अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Nashik Plus news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
मुख्यमंत्री महोदय आणि माननीय पशुसंवर्धन मंत्री यांना एक निवेदन सादर करत मालेगाव शहरातील सर्व गोशाळा आणि गोरक्षकांनी आपल्या निवेदनाच्या माध्यमातून एक महत्त्वाची मागणी केली आहे आणि त्या मागणीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात आणि विशेषतः मालेगाव शहरात जो महाराष्ट्र प्राणी रक्षण अधिनियम सुधारणा 1995 लागू केलेला आहे, त्याची कडक अंमलबजावणी करण्याबाबत मागणी केली आहे. कारण आज मालेगाव शहरात आणि संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर गाय आणि गोवंशाची कत्तल केली जाते, त्यांची हत्या केली जाते आणि ते गोमांस विदेशामध्ये निर्यात केलं जाते. तर ह्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांची गळचेपी होते आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांकडून गाय गोवंश खरेदी करून गोसायांच्या दलालांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या हस्तकांच्या माध्यमातून असे गाय गोवंश शेतकऱ्याकडून खरेदी केले जातात आणि त्यांची कत्तल करून त्या पद्धतीने कायद्याचा विमोड केला जातो. महाराष्ट्रात कायदा लागू असताना सुद्धा कोणत्याही प्रकारे कायद्याची अंमलबजावणी होत नसल्याने आज हजारोच्या संख्येने गाय आणि गोवंशाची हत्या केली जाते. महाराष्ट्र शासनाने गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिल्यानंतर आणि अशा प्रकारचे कडक कायदे सुद्धा या महाराष्ट्रात लागू असताना देखील अशा प्रकारे गाय गोवंशाची हत्या होऊ नये असा एक प्रामाणिक प्रयत्न मालेगाव शहरातील आणि संपूर्ण महाराष्ट्रातील गोवंशाचा गोरक्षकांचा आहे. तर ह्या प्रकारे कायद्याची कडक अंमलबजावणी करून लवकरात लवकर गाय गोवंशाची हत्या पूर्णपणे बंद करावी याच्यासाठी सर्व गोरक्षकांनी आज निवेदन सादर करून एक वेगळ्या प्रकारची मागणी माननीय मुख्यमंत्री आणि पशुसंवर्धन मंत्री यांच्यासमोर अपर जिल्हाधिकारी मालेगाव यांच्या वतीने सादर केलेली आहे.